एक चंदुलाल शेटजी होता. त्याने बाळूमामांना चाकरीला ठेवून घेतलं. राहायला राहायला एक छोटीशी जागा दिली गोठ्यात व जेवायला एक छिद्राचे ताट दिले. एक दिवशीचा प्रसंग आहे. संत बाळूमामा झोपले होते. तेवढ्यात चंदुलाल शेटजीची पत्नी आली. पाहते तर काय, ते छिद्राचं ताट होत, त्यामधून एक फुल्ल प्रकाश पडलेला. चंदुलाल शेटजीची पत्नी चंदुलाल शेटजी जवळ गेली व घडलेला सर्व प्रकार सांगितला. मग चंदुलाल शेटजीने ती ताट आणलं आणि आपल्या देव्हाऱ्यात ठेवलं व बाळूमामांना दुसरं ताट जेवायला दिलं. बाळूमामाला खूप राग आला. त्यानंतर बाळूमामांनी ती चाकरी सोडून दिली, ती नोकरी सोडून दिली. विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.